काय वाटतं या निवडणुकीमध्ये शेवटचा तेवीस तारखेचा परिणाम काय असेल?
अरे बाप रे, लय भयंकर आहे. कामा काम के कामाच्या मागे लोक आहे ना भैया, जे विकास करण ते काम करण. विकासाला मतदान मागायला सामना सामन्याला विकासाचा मुद्दा नाही, मुद्दा आमचा विकास विकास पुरुष आहे अब्दुल सत्तार.
अपक्ष जे जे उमेदवार आहे, म्हणजे प- अ, जे तुमचे अपक्षचे उमेदवार आहे अपक्षमध्ये, ते म्हणतायत की अ, आम्हाला संधी मिळेल तर आम्ही पण विकास करू.
हा, कोण म्हण माझं ते मत आहे, त्याच्या बायका बी सत्तारला मतदान करतील.
तर यावर आपले काय मत आहे?
त्यांच्या ज्या बायका लाडक्या बहिणी आहे त्या बी सेटला मतदान करतील. अवकात काय त्यांची मतदान भरायची? आम्ही भरू शकतो आमदारकीले फारम. ही काय ग्रामपंचायत लागली का उचलून चालले फारम भरला काय अगदी? लोकसभा विधानसभा सगळ्याला आहे, पण पार्टीच्या पार्टीचं असलं तर त्याला वजन असतं. मी ना भरला तर मला याच्याहून जादा मतदान पडले असते.
पण लोक लोक त्यांच्या मागे जमलेले दिसत आहेत.
लोक लोक तमाशा पाहता येतात, लोक कार्यक्रम पाहायला येतात, पण विकास पाहायला कोण?
मी या ठिकाणी धनगर समाजाचे नेते
विकास त्याच्या मागं आहे, त्याच्या मागं सगळी लाडकी बहीण तर एकनाथ शिंदे आणि अब्दुल सत्तार साहेबाच्या पाठीमागं आहे.
सुनील दुबे यांना विनंती करतो,
काय वाटतं तुम्हाला मराठा फॅक्टर या निवडणुकीमध्ये?
सॉरी, पांडुरंग यांना विनंती करतो की त्यांनी मतदारांना सायकलिंगसाठी जाहीर आव्हान करावं.
सगळा हे मराठा सगळे मराठी सोबत सोबत आहे. देवदास पाटील लोखंडे, आमचे मराठी किती लोक बघा ना तुम्ही. त्यामुळे देवदास पाटील लोखंडे, कामवांना गव्हाणे, पाटील समाज खूप आहे ना.
पांडुरंग दुबे.
हे पाटील समाज बसले, ते वंजारी समाज आहे. हा समाजाचा आमदार बनणार आमचा साड्या बारा जातीचा आमदार अब्दुल सत्तार.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी
उद्धव ठा- उद्धव ठाकरे साहेबांनी अशी घोषणा केली की ते लाडके बहिणींना तीन हजार रुपये दे- देतील, तर याचा निवडणुकीवर काही परिणाम नाही होणार का?
हे बाळासाहेब ठाकरे, माननीय बाळासाहेब ठाकरे यांना नमन करतो.
उद्धव साहेबांना काही केलं बी नाही करोनात, काय केलं नाही, आता काय करणार उद्धव साहेब? उद्धव साहेब आता बोलायला लागले पत्ता काही बी.
आजच्या या तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी या ठिकाणी उपस्थित सर्व
आतापर्यंत कुठे होते उद्धव साहेब? आता बोलायला लागले. काही विकास केला का उद्धव साहेबांना? करोना काळात काही लोकांना बाहेर आले का? ते तोंडाला मास्क लावून मधात बसलेले होते.
आता उद्धव साहेब उद्धव साहेबांनी आता भाषणामध्ये बोलले की मी अं, शेतकऱ्यांचं कर्ज माफ केला आणि अं, पूर्ण पाच वर्ष मी सत्य सत्तेत राहिला असतो तर शेवटी शेवटी पण मी अं, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार होतो.
आणि जमलेले बंधू बंधूंनो, येणाऱ्या वीस तारखेला आपल्या
तर याच्यावर आपले काय मत आहे?
शेतकऱ्याचं कर्ज आमची आघाडी ही बी माफ करणार ना भैया.
विधानसभेची निवडणूक होत आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आपल्या शिवसेनेचे शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीचे आपले उमेदवार माननीय आमदार अब्दुल सत्तार साहेब हे आहेत.
युती आमची आहे, आमची युती अशी आहे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते देवेंद्र फडणवीस साहेब एकदम हुशार माणूस आहे, एकनाथ शिंदे साहेब आहे, अजित दादा आहे. यांना सगळे ना पहिले त्यांना जाहीरनामा दाखल केलेला आहे, ते आता जाहीरनामा करणार आहे,
यांचा प्रचारार्थ या ठिकाणी सर्व जनसमुदाय या ठिकाणी एकत्र आहे.
ते पण जाहीरनामा करणार. पण आमचं सरकार हे शंभर टक्के काम करणार, आम्हाला महिलाला गॅरंटी आहे. कारण की महिलाच्या खात्यात पैसे पडले.
मित्रांनो, मी एवढी विनंती करेन की आपण विधानसभेचा उमेदवार म्हणजे आपला आमदार
त्यांना किती बोललो याला कोणी मतदान करत नाही, कारण की लोकांना माहिती नाही. आणि महिला सक्षम झाल्या, महिला एवढ्या हुशार झाल्या, अर्ध बारा बायाचं झालं, अनेक योजना भेटल्या.
तेव्हा आमदार याच्यासाठी निवडतो की पाच वर्ष जनतेची सेवा केली पाहिजे.
बेट्या आंबा, राशन कार्ड, किट, अनेक योजना भेटलेल्या आहे.
पण ज्यांच्या ज्यांच्या अरे अडचणी सोडवल्या पाहिजे, विधानसभा मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, याच्यासाठी आपण निवडणूक.
कोण विकास होतो मग जो विकास करा त्याला दहा मतदान लोक शिल्लक करतील. विकास नाही तर काय फायदा आहे?
बंधूंनो, आपण मागच्या पंधरा
काय वाटतं, किती कितीचे लीड घेतील साहेब?
मला तर वाटतं साहेबांना काम कामाचा पुरुष अब्दुल आमदार अब्दुल सत्तार पहिले एका लाखाचं मतदान अशी माझी गॅरंटी.
वर्षापासून आपल्या साहेबांचं काम बघतोय, त्यांचे काम करण्याची धडाडी बघतोय आणि त्यांनी केलेला विकास आपल्या सर्वांच्या समोर आहे.
प्रत्येक गावात काम आहे, प्रत्येक गावामध्ये रोड, रस्ता, नाल्या, सगळ्या गावामध्ये विकास सगळ्या गावात आहे ना. म्हणून साहेबाच्या मागे एवढे लोक आहे.
मित्रांनो, साहेबांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये आपले एकही गाव किंवा एक वाडी तांडा कुठला असेल किंवा असं एकही माणूस असं म्हणू शकत नाही की आमच्या गावासाठी साहेबांनी आजपर्यंत काही केलं.
आमचा मराठा भाऊ साहेबाच्या सोबत अर्धा मराठा आमच्या सोबत, सगळे मला चालत मराठ्याचे लोक आमचे आहे सोबत आमच्या. हे मराठा समाज आमचा इमान इकबार आमच्या साहेबासोबत. मी गॅरंटी सांगतो, हा मोठा भाऊ जो आमच्या सोबत आम्हाला भीती निघायची.
आम्ही गेल्या पंधरा दिवसापूर्वी
तर आपण बघितलं अं, दुर्गाताई पवार अं, जे अजिंठ्याचे अं, माजी उपसर अं, माजी सरपंच देखील राहिलेले आणि ते साहेबांचे कार्यकर्ते देखील आहेत.
तर सर्व अत्यंत अतिशय असा प्रतिसाद.
तर यांची प्रतिक्रिया आपण बघितली.